रुग्णालय अहमदपूर येथे दादा पाटील टायगर ग्रुप तालुका अहमदपूर यांच्या वतीने ग्रामीण रुग्णालय अहमदपूर येथील कर्मचारी यांच्यावर योग्य ती कारवाई नाही झाल्यावर मी टायगर ग्रुपच्या वतीने आमरण उपोषणाला बसणार व कायदेशीर न्याय जनतेला मिळवून देणारच गुन्हे नोंद झाले पाहिजेत अशी कडक भूमिका टायगर ग्रुप संघटना यांनी घेतली आहे यावेळी संघटनेमधील पदाधिकारी साईनाथ पाटील अहमदपूर महेश वसंतराव कचरे अहमदपूर आकाश सावंत मावली खंडू मोहाळी लखन व टायगर ग्रुप यांच्या वतीने गोर जनतेला न्याय देण्यासाठी टायगर ग्रुप संघटना कायम सज्ज आहे असे संघटनेचे अहमदपूर तालुका प्रमुख दादा पाटील यांनी सांगितले आहे ग्रामीण रुग्णालयामध्ये पाच दहा दोन हजार चोवीस रोजी अंदुरीचा पेशंट इथं ॲडमिट होता कावडे नावाचा तर ती पेशंटला सलाईन लावल्यानंतर सलाईन संपलं तर काढा हे कोणीही डॉक्टर नव्हते इथं तुषाल पवार डॉक्टरसाहेब ड्युटी होती इथं तुषार दोन मॅडम होत्या पण कोणीही दक्षता नाही घेतली त्याचं सलाईनचं लावल्यानंतर ते रक्त सगळं वर गेलं मध्ये कसरलं तरी बी हेल्थ बघाय कोणी नाही आख्या दवाखान्यामध्ये फिरला माणूस चलाय माझं काढा म्हणून तरी लक्ष द्यायला कोणी तयार नाही जर माणूस मेला असेल तर काय करायचं तर मी पवार साहेबांना फोन लावून बोललो पवार उडा उडवडीचे उत्तर दिले माझी ड्युटी आहे का नाही बघा लागल म्हणे मला लक्ष नाही म्हणे ड्युटी आहे का नाही बघा लागल ड्युटी आहे का नाही चेक करा लागल मी सांगितलं आहे तर मग मी नव्हतो बाहेरच होतो मॅडम होत्या मॅडमला सांगून गेलतो उडा उडूचे उत्तर नागरभोई साहेबाला बोललो ते डी एन आहे ते नागरभोई साहेब त्याने पण बोलो, बोलो तर पण बोललो त्याने पण उडा उडी उत्तर दिले तुम्हाला काय करायचे करून घ्या आमच्याकडे काही नाही तुमच्या पद्धतीने तुम्ही लढा आमच्या पद्धतीने आम्ही लढू हेच असं स्पष्ट मत मत आलेलं आहे तर ह्याच हे सरकारनं दखल घ्यावी माझी असं आहे आणि हे सगळ्याला नागरभोजे साहेब इथं जे जे उपस्थित होते ड्युटीवर त्या सस्पेंड करण्यात यावं ही माझी कळकळीची विनंती सरकारला नसता अन्नता मी उपसेनाला बसेल आंदोलन चालू करेन आणि उपसेनाला बसणार आहे त्याची दक्षता घ्यावी जय हिंद जय महाराष्ट्र जय टायगर